काय झालं?
हा.
एखादी एका शेजारचा एखादा काट काढला तर वरडत्या. आज पोळी कशी खाल्ली बघा, पूर्ण
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
पूर्ण ह्याकडे त्याकडे कातरून केलं काट आणि आतलं तेवढं मधलं तेवढं खाल्ले पूर्ण असं.
हे खोटं बोलते सगळं.
हा?
खोटं हे काय?
हम्म?
खोटं बोलते ते पण रिटर्न बोलते ते.
व्हिडिओ. काय डोक्यावर पडलेस का रे?
नाही sir.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. झाला माझा स्वयंपाक स्वयंपाक चालू आहे बे.
चालू आहे बाबा, काय करायचं?
बर,
तू काय नेणार आहेस भाजी?
काय देणार ते?
अक्का मसूर.
No problem.
ते नाही ना नेणार.
चला बस बस बस. आ, सर सर. काय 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 काय? हं? हां, मग शिंगिंग फिरायला जायचं जायचं थोडं आंघोळ करून मग जाऊ. अजून उजडायचं आहे, उजडलेलं आहे. पहिलं फ्रेश होतो, मग हे काळूला असं फिरवायला घेऊन जात. नुसतं शेपडा होतं काळू, नुसतं शेपड. मस्त मस्त झोप ना, शांत शांत. चलो, हां हां, जायचं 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 की. हो हो हो, तर उलटं व्हायचं आहे, सुलट ऐक. ये ओ ओ ओ ओ ओ हो हो, चालते. चला, कुठे गेली सिंगिंग माझी? अरे यो बघा, अम्मा बापा, सिंगिंग जायचे की नाही? जाय अगं. आ स्विंगिंग मंगिंग.
चला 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 जाऊया. चला गाईज जाऊ. चला गाईज जेवूया. आणि आज जेवायला भाजी दिल्या, सुकी भाजी, चपाती. सुरू करूया. खूपच गरमी होती आणि काय सांगायचं, वरती पत्तर असल्यामुळं तर डबल गरमी. चला जेवू आणि मग तुम्हाला घरी गेल्यावर भेटू. थांब थांब, आलोय मी, माहिती आहे मी आलोय, तुझ्यासाठी वेळ काढतोय. थांब. अय्यो अरे ओ ओ ओ ओ शंगिंग अगं बिल्लो. नुसतं धापा टाकते गरमीमुळं. किती धापा टाकते पहिलं का, एवढे गरम लागतं नुसतं धापा. शंगिंग आलेलं आहे. आता फ्रेश हो आणि मग भेटू काळ्याला. समजा काळ्या अगं पोटात गुळगुळ करते, म्हणजे लेच हे लागलेलं आहे त्याला भुका. क्विंग क्विंग आवाज येते पोटात ना, क्विंग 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 क्विंग. किती उन्हानं धापलाय बाईला गरमीनं. बसते आता वाटतं इथंच, तरी भेटे का. अगं बापरा एवढं चिटकून माझ्यासारखं बसायचं आहे तुला, तू माझ्यासारखं बसायचं आहे नाही. <laughs> शंगिंग. चला लेच गरम झार झालंय, ह्याला कूलर लावला पाहिजे आता इथनं पुढं. लय गरमीनं व्याकुळ झाला यो बिचारा. ओ वो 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 काय झालं?
हां हां,
एखादी एका शेजारचा एखादा काट काढला तर ओरडत्या. आज पोळी कशी खाल्ली बघा, पूर्ण ह्याकडे त्याकडे कातरून केल्या काट, आणि आतलं तेवढं मधलं तेवढं खाल्ले पूर्ण आज.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
हे खोटं बोलते सगळं.
हा
खोटं हे काय?
खोटं बोलते ते पण रिटर्न बोलते ते.
व्हिडिओ
हा
काय डोक्यावर पडलेस का रे? नाही सर.
असं आहे.
व्हिडिओ आहे.
आता हे दिसते क्लिअर आणि खोटं बोलतो.
आणि मी खाणार आहे कुरडी रे, तिखट लागतं.
हां बरं, नंतर काढ,
आजा मेरी ककडी, आजा मेरी ककडी.
बर नंतर ना हसत्या, नंतर खाणार म्हणा.
थोड्या वेळानं नंतर घे, थोड्या वेळ नंतर घे.
पण माझी तब्येत डाऊन आहे म्हणून जरा.
एवढीशी जागा आम्हाला काय सांगू.
काय काय झालं? बोलण्यावर असं काय वाटत नाही तब्येत जाऊन तुझी.
होय
हां
तीच तुम्ही वाट बघता मी कधी झोपन, म्हणजे मग झोपली
हा
हे बघ,
ना.
हिज हेच तयार.
हे बघ, अय्या तूच तूच सगळं म्हणतेस काय?
झोप.
चला ये, मी आता चक्कर येऊन पडायचा राहू द्या यांच्या म्हणण्यानं. चला गाईज ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.